नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेले आहेत एकदम खमंग आणि कुरकुरीत अशा वड्या. पहा, लेअरसुद्धा खूप छान सुटलेले आहेत त्याला आणि कुरकुरीत म्हणाल तर आवाज ऐकू शकता. पहा किती कुरकुरीत वड्या झालेल्या आहेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या वड्या मी कशाच्या बनवलेल्या आहेत, तर या वड्या बनवण्यासाठी मी आळूची पाने वापरलेली नाहीत किंवा कोबी नाही, कोथिंबीर नाही. या वड्या मी बनवलेल्या आहेत उरलेल्या चपातीपासून, म्हणजे ज्या शिल्लक राहिलेल्या आपल्या घरी चपाती असतात, प्रत्येक वेळी शिळी चपाती खायचा कंटाळा येतो आपल्याला, तर असा काही त्यापासून नवीन पदार्थ केला तर कोणाच्या लक्षात सुद्धा येत नाही आणि प्रत्येकजण खूप आवडीने हा पदार्थ खातात. स्नॅक्ससाठी म्हणून हा पदार्थ अप्रतिम लागतो, तुम्ही नक्की एकदा करून पहा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत. तुम्ही शिळेच्या ऐवजी ताज्या चपात्या घेतल्या तरी सुद्धा काही हरकत नाही. या ठिकाणी तीन चपात्या आहेत. त्यासाठी पहा, एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा ओवा, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा घरगुती लाल तिखट. हे लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. पाव चमचा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. सुरुवातीला एका बाउलमध्ये बेसन पीठ घ्यायचं, त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं, कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली भरपूर. त्यानंतर ओवा हातावरती थोडासा चोळून टाकायचा, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो त्या पदार्थामध्ये पूर्ण उतरतो. त्यानंतर यामध्ये बाकीचे जे सर्व जिन्नस घेतलेले आहेत ते टाकायचे. यामध्ये तुमच्याकडे एखादा मसाला नसेल तरी सुद्धा काही हरकत नाही. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा किंवा लाल तिखटाच्या ऐवजी जर हिरवी मिरची ठेचून टाकली तरी सुद्धा चालेल. तांदळाच्या पिठामुळे काय होतं तर वडी जास्त कुरकुरीत होते. यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करायचं, जसं लागेल तसं पाणी मिक्स करायचं, म्हणजे पिठाच्या गाठीसुद्धा होत नाहीत. एकसारखं छान बॅटर तयार होतं. हे बॅटर तयार करत असताना एकदम पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टही करायचं नाही, एकदम मध्यम कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता तयार केलेलं बॅटर आहे ते या चपातीला लावून घ्यायचं आहे. पूर्ण चपातीवरती हे पीठ पसरून घ्यायचं एकसारखं, जास्त जाड थरसुद्धा द्यायचा नाही. पहा अशा प्रकारे हे पूर्ण असं पीठ लावून घेतलेलं आहे. आता याचा रोल करायचा आहे. पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या चपातीचा रोल करून घ्यायचा.
एकदम दाबून असा रोल करायचा म्हणजे त्याचे लेअर सुद्धा छान पडतात. आणि जर काठ त्याचे चिकटत नसतील तर तुम्ही काय करायचं, एखादा धागा घेऊन जर याला गुंडाळला थोडासा तरी सुद्धा चालेल, पण त्याची आवश्यकता लागत नाही. पिठामुळे काय होतं तर चपाती व्यवस्थित रोल होऊन चिकटून राहते. दुसऱ्या चपातीला सुद्धा अशा प्रकारेच हे पीठ लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारची वडी एकदा तुम्ही नक्की करून पहा, कुणाच्या लक्षात सुद्धा येत नाही की कशाची वडी आहे आणि खायला तर अप्रतिम लागते. हा रोल पहा जरासा मी वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. पहा दोन्ही बाजू आता अशा प्रकारे मी दुमडून घ्यायच्या, त्यानंतर त्याच्यावरती सुद्धा थोडंसं पीठ लावायचं, म्हणजे हा रोल तयार करत असताना एकदम घट्ट रोल तयार होतो आणि बाजूसुद्धा चिकटायला मदत होते. त्यामुळे सर्व बाजूनी पीठ लावून अशा प्रकारे हा रोल करून घेतलेला आहे. तुम्हाला जसा सोपा वाटेल तसा तुम्ही रोल करून घेऊ शकता. अशा प्रकारे मी तिन्ही रोल तयार करून घेतलेले आहेत. आता मोदक पात्राला तेल लावून घ्यायचं, म्हणजे चपाती जी रोल करून घेतलेली आहे ती चिकटत नाही खाली. आणि इकडे बाकीची तयारी करेपर्यंत पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे. पूर्ण चपाती बसत नाही म्हणून मी मध्ये कट करून घेतलेली आहे. पहा अशा प्रकारे हे सर्व रोल आता मोदक पात्रामध्ये ठेवायचे. इकडे बाकीची तयारी करेपर्यंत पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला चांगली उकळी आली की त्यानंतर त्यामध्ये जे आपण रोल करून चपाती ठेवलेली आहे ते मोदक पात्र याच्यावरती ठेवायचं आणि याच्यावरती झाकण एकदम पॅक असलं पाहिजे, यातून वाफ अजिबात बाहेर जाता कामा नये. पहा अशा प्रकारे आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक सात ते आठ मिनिट असंच हे वाफवून घ्यायचं आहे. एक सात ते आठ मिनिटानंतर पाहू शकता तुम्ही छान वड्या वाफवून झालेल्या आहेत. आता थंड होऊ द्यायच्या. थंड झाल्यानंतर पहा या कट करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर व्यवस्थित कट करता येतात. पहा अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत सर्व वड्या. जास्त मोठ्या नाही किंवा एकदम पातळही कट करायच्या नाहीत, मध्यम आकाराच्या कट करायच्या म्हणजे तळायला सुद्धा सोप्या जातात. या वड्या तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा शालो फ्राय सुद्धा करू शकता. डीप फ्राय केल्यामुळे काय होतं, एकदम कुरकुरीत होतात. अशा प्रकारे वड्या कट करून घेतलेले आहेत. लेअर सुद्धा पहा किती छान सुटलेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये या वड्या आता तळून घ्यायच्या आहेत. एका वेळेला जेवढ्या बसतील तेवढ्या प्रमाणात वड्या तेलामध्ये सोडायच्या आणि तळून घ्यायच्या. मंद ते मध्यम आचेवरती या वड्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातात आणि कुरकुरीत सुद्धा होतात. पहा छान असा तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या आहेत. रंग सुद्धा खूप छान आलेला आहे.
उरलेल्या वड्यासुद्धा अशा प्रकारेच तळून घ्यायच्या आहेत. या प्रकारच्या वड्या तुम्ही नक्की एकदा करून पहा. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला या उरलेल्या चपातीच्या वड्या कशा वाटल्या ते. तयार आहेत शिळ्या चपातीपासून बनवलेल्या एकदम खमंग आणि कुरकुरीत अशा वड्या. पाहू शकता लेअरसुद्धा खूप छान आलेले आहेत, याला दिसायला सुद्धा खूप छान दिसतायत आणि आवाजसुद्धा ऐकू शकता किती कुरकुरीत झालेले आहेत. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच एका खमंग कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.